काय करू राहिली?
मी आवरते ना घरात आता.
अरे इकडे ये.
काय हो?
मी कनी आठ दिवस आता लग्नाला चाललो.
हा, आठ दिवस तुम्ही काय बाई आहे का?
आठ दिवस.
आठ दिवस बाकी काम बिम करू लागल.
अरे मुंबईला आहे ते लग्न.
मग लग्नाच्या आदल्या दिवशी जा, हळदी दिवशी.
अरे तिकडे जोडीदार म्हणे आपण मुंबईला फिरू थोडस.
मला बी नाही, मला बी कुलूप.
हा, आणि इकडे घरी कोण पाहिजे? कुलूपन जनावर.
तू सांगायच्या दिवशी शेजारी तुझ्या भावाला सांगायचे दिवस.
नाही नाही, अरे नको, पाण्या पावसाचे दिवस आहे. नाही आपले आपले राय तू, आपण निवांत जाऊ दिवाळीला. दिवाळीला आहे ना बरं का, आठ दिवस जाऊ.
तुम्ही असं लोकांचे लग्न खाता मला नेते नाही कुठं.
आणि काय आहे इकडं आता पाण्या पावसाचं राय, जनावरं पाहावं लागत त्यांना.
हा हाय मी बैला राबायला.
बरं चालेल, ठीक आहे.
काय ठीक आहे,
तुला दिवाळीच्या टायमाला नेतो, आठ पंधरा दिवस नेईल मुंबईला, सगळं पाहून येऊ मग आपण तिकडं.
पण लग्न नाही ना तिकडे लग्न कसे लागतात,
गेट ऑफ इंडिया आणि राणीचा बागन सगळं तुला दाखवित होते.
आवर लग्न कसं होतं ते पाहायचं मग नेमकं.
हा, अरे लग्न काय आपल्या लग्नासारखे ते लॉन्सला लग्न आहे आपलं, जाऊ दे रे.
आपलं लागलं घरात लग्न,
बाकीचे आहे ते असे आता इकडे लग्नाला नेतोच ना तुला, नाशिकला इकडे तिकडं. हा, मुंबईला आहे ना अशा पाण्या पावसात काय खरं नाही.
मुंबई पाहायची मग कशी येतं. तुम्ही एकटी नका जाऊ मग, पाणी पाऊस येते तर.
अरे एकटे नका जाऊ, पण ते आता इथं जनावरचं कोण पाहिजे?
तो माहिती का हळदीला किती मजा येते, डान्स हे ते.
नाही नाही थांब, ते आपण स्पेशल करू कार्यक्रम.
कुठं करू स्पेशल?
दिवाळीला जाऊ, लग्न आहे.
तुमचा हळद लावची काय आता?
दुसरं दुसरं एक मावस भावाच्या पोराचं लग्न आहे एक, मुंबईलाच येते, दादरला आहे डायरेक्ट ते, दादरला आहे, दादर चौपाटी तिकडं.
ते कुठे ते दादर चौपाटी तिकडे. हा का,
हा, गिरगाव चौपाटी, तुला सगळी चौपाटी बिपाटी फिरून आणील बरं का.
बरं चालेल. मग केव्हा जाता तुम्ही?
आता मी निघतो लगेच आता, तुला तेच जेवण आता रस्त्यानं नाश्ता करतो हाटेली.
काही जेवण बिवण करा ना बाई. तुम्हाला नुसतं बाहेरचं खायचं चव लागली तुम्हाला.
हा ते ना, तू असं ते कालवणं करते ना, काय त्याच्यात नीट मसाला नाही टाकला आणि काही नाही. मी पाहिलंच नाही शेवग्याच्या पाहिल्या मी, काळ्या काय एवढ्या खास नाही.
शेवग्या शेंगा केल्या आज, काळ्या केल्या काळ्या.
मसाला कोणता वापरी ती काय
तुम्हाला कोण हातचं आवडते? मग माझं नाही आवडत.
नाही नाही, आता ती गाई गाई करते पळती. हा
मग मला सतरा काम आहे मग मांग तुमच्या मांग काय आहे? तुमच्या आणि एकच नाही मला.
बरं चालेल, ठीक आहे. मी येऊ का मग आता?
हा या.
आणि थोडं सांभाळून राहायचं पाण्या पावसाचं.
कपडे कपडे नाही यायचे का नाही?
नाही नाही, तिकडे आहे ड्रेस, तिकडे घ्या ते, तिकडे घेईल मी बरोबर ड्रेस त्यांचे आहे राहते.
मला बी आणा कपडे येताना, मला काही आणा.
बरमुडावर राहायचे तिकडे मुंबईला गेलो, बरमुडावरच राहायचे तिकडे.
हा अहो तिथं किती बाया पोरी लग्न येतील, लग्नाचं बघा आहे का नाही?
अरे मग तिकडे फिरायला, तिकडे मुंबईला कोण पाहते कोण आहे?
मग तुम्ही लग्नात चालले का फिरायला चालले?
हा फिरायचं आहे लग्न काही. चाल लक्ष दे बरं का, पाण्या पावसाचं जनावर आहे का. अरे घरात आहे ना, हे बा, कोणाला येऊन नको दे जाऊ घरात.
आणि तुम्ही बायाच्या लांब राहते, बरमोडा बरमोडा नका घालू. आता मी काय घेऊन बसते, मला काही आहे काय?
नाही नाही, आता आठ दिवस चाललो मी.
महिनाभर राहा ना.
हा ये- येतो मग.
हा या याने जरी ना फिरायचंच काम आहे, लग्न कार्य खाता इकडं जाय तिकडे जाय, मला कुठे नेत नाही तर मला घरा घरात घरातच. तर मी घेते आवरून, या बाबाच्या मागणाला बाई काम पडते.
का तुम्ही इकडे येऊन बसले? तुम्हाला ऐन मी कुठे जायचं तुम्हाला काटा उठत आहे ना? हा,
थोडंसं पाणी पडत
काय तोंडचं पाणी पळत? सकाळी चार भाकरी गेल्या आणि तोंडचं पाणी पळत
मला किती नूर उतरला माहिती तुझं.
म्हणजे?
तू जायचं म्हणलं का का मावाला पर हातपायच गळातो.
अहो मा भावाचं घर पड बिताड पड त्याच्या, म्हणून तो म्हणलं ये तातडीना.
बरं सगळा पावसात त्याच्या गर्भ पडला.
मग ते पाऊस कसे अवकाळी पाऊस चालू आहे,
तेव्हाच म्हणलं तू उन्हाळ्यात म्हणलं सुधरा. तो बसला लग्न खात लोकांचं, लग्न खात जातो लोकांचं.
त्याच्याकडे पैसे नव्हते, काय करून तो
फुकाट बुंदी भेटते का?
मग ते फुकाट भेटत ना.
आहेर रुपये कधी बरं बुंदी आळे जाळे मारतो ना.
मग ते जाऊ दे, मी जाऊ का नको? दोन्ही दिवसात वापस येते ना मी. हम्म आहे का असं आहे तुमचं? लहान पोरं आहे का तुम्ही? आता बायको मारायला चालले म्हणून रडत बसायचं, थोबडावर बारा वाजून घ्यायचे. हा तुम्ही जाता सारे गाव वळून येता तेव्हा मी म्हणते काही.
तू जाय माही काही म्हणाय नाही, पण माझी निजायची सोय होत नाही ना.
हा मी काय घर सांग घेऊन चालले काय? घरात जागा नाही का?
अगं एवढं मागं वाटून वाटून जात होते, आता ते ठोक कुत्तीन मावर राहते आज.
हा
एवढं माग वाटून वाटून जात होते आज, रातभर मावर खुत्तीन ती डेकणं
काय? अहो त्याला मग ते लावायचं काहीतरी मच्छरदाणी काही,
मच्छरदाणी डेक डेकणं बेतात का
मग त्याला काय करायचं?
पाय नाही त्यांना दुसरी मंदिरात फिरतात कुठं बाहेर झोपायचं ना तुझं.
हो काय तू मंदिरात ढेकणामुळे मी अर्धी नाही राहिली माहिती का?
त्या त्या दिवशी मंदिरात झोपाय गेलो ना, आखा निमा गावाला मला उचकून दिलं, म्हणून तू डेकणं कशी मंदिरामध्ये.
हा मग बरोबर तुमच्या अंगावर केसवर सारे ढेकणच राहत्या घरामध्ये नाही तुम्हाला ते ढेकणं मारते, ते औषध भेटत ते घेऊन या आणि जाऊ ना कुठं झोपायला बर का?
चाला
पैसे काय ठेवले?
पैसे त्या याचे ठेवले पाहिजे त्या गाडीमध्ये.
कोणत्या काळात जन्माला येले काय माहिती, तुम्ही गाडीत पैसे ठेवत राहते का?
मग लोक चोर बी राहिले तर लोक पेटे पेटे उचकून पाहते, मग गाडीत कोणाला संशय येतोय?
नाही आता याच्यानंतर ना फरशी खाली ठेवायची, फरशी उकरून.
मिठाचं गाडगं आहे ना त्याच्या खाली ना ते कोळसं गाडगं आहे ना त्यामध्ये घालून ठेवली मी.
हा पैसे तर काय नसेल त्याच्यात, दोन चारशे रुपये असेल, पण कुठं कुठं घालून ठेवायची ती.
समज समज वाटलं जागे जागे ठेवलं ना.
जाऊ का घेऊन मग? चारशे रुपये नेते मी त्यातून,
चारशे काय दोनशे देणार एवढं काय नाही ती.
उरले तर वापस आणीन, परत गाडग्यात ठेवीन.
तो तोंडाच्या आठवडी येताना तू वडे खाती ना आजारी होती.
काय नाही आता नाही खात मी, जाऊ का मग?
हा वडे बिडे खाऊ नका का,
आणि झोपायला मंदिरात जाऊ नका, ढेकणं होती तिथं.
आणि खायला वाढत मिरच्या कमी कर, मिरच्या खाते इकडे मग करते मला त्रास दवाखान्याचा. दोन सलाईन लावले तेव्हा तू क्लिअर जायचं.
काय नका चावळू, चालले मी. मला कुठं जायचं मला तुमचं लय अंग दुखत.
मी काय तो अय तिकडे गेले आंबरस खाऊ नको, तुला खायचं सूत नाही.
जा तिकडं. हा हा बर.
एक दिवस गेली बघलं बरं आंबरस खाल्लं, झाली आजारी, आली माक. काय करावं झोपायची पंचायत पडली ती डेकणं झोप आज आहे ना कुठंतरी दुसराच गॅस शोधा लागत.
अरे काय शिरपत, आज कुणीकडे चाललंय गोदाडा बिदाडा घेऊन?
त्या माझ्या वहिनीच्या त्या दिवशी पाहुणे आलते ना, तेव्हा गोदड आणले ते नेऊन द्यायला चालू.
हा, नेऊन द्यायला चाललंय का?
काय करायचं लोकांचं गोदड?
मला वाटलं गोदाडा घेऊन कुणीकडे डाळाला.
नाही नाही, ते ना माझ्या वहिनी जेवून आणलं होतं गोदड.
असं आहे का?
हा, मग ते पाहुणे गेले.
बरं वहिनी
वहिनी ती माहेर गेली ना.
म्हणलं तू गोदाडा घेऊन कुठं चाललाय?
नाही नाही, नेऊ द्या आता काय एकटा माणूस झोपायला लय घरी कपडे.
आवड काम करशील मला माहिती आहे शिरपत, तू हे बऱ्याच गो- गोष्टी मला चांगल्या माहिती.
काय काचा
हा काहीतरी निमित्त करून तू चाललाय कुठेतरी झोपायला.
नाही नाही, तिच्या ने- माझ्या वहिनीच्या नेऊन द्या.
हा खरंच का?
मा माय म्हणली म्हणली तिच्या तिच्या गोदडी पोच करा म्हणून.
नाही नाही, पण प्रामाणिकपणानं तू वाघ बाबा.
नाही नाही नाही, हाय इमानदार आहे बाबा.
काय अरे वहिनी गेली गावाला आणि काही उद्योग करू नको.
हा, तुला माहिती ना, तू वहिनी घरी नसते मला करमत का?
अरे प- परत परत आम्हाला वहिनी बोलती, काय तुमचा जोडदार आहे, काय शिकावा सांगावा, मग आम्ही काय करायचं, काय वहिनीला सांगायचं?
अं, नाही स- आता लय सुधार, लय सुधारलं, लय सुधारलं.
सुधारलाय ना? बरं ठीक आहे.
हा, नाही नाही, तिच्या तिच्या गोदड नेऊन देतो ना
आता जेवणात चाललाय का? बर, आणि नंतर संध्याकाळी
संध्याकाळी. मग पडू कुठे नाही जातो सासरवाडीला, मला घरी झोप नाही येत.
असं करतोय.
हा,
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
मांदावहिनी आली. मांदावहिनी, या मांदावहिनी, मांदावहिनी आहे ना?
अहो, काय कुठं कुठं आहे हे बिस्तर घेऊन कुठं?
हा? काय नाही, आता काय सांगायचे.
अहो घरात काय घुसाली घेऊन?
अगं तुला माहिती नाही हम्म. ते ना हम्म, अगं तुला माहिती ना, माय मंडळी गेली गावाला.
कुठे इकडे हे घेऊन? अं, मग मी काय करू?
मग अं, तिला माहिती याला ती झोपच येत नाही.
हम्म.
मग त्यानं तिनं तो पत्ता दिला.
म्हणजे पत्ता दिला, मग मी काय करू?
हम्म.
मी- माझ्या घर नको झोपू तुम्ही.
अं, ते म्हणा अं, हम्म, नाही ते म्हणा माधवाच्या घरी डायरेक्ट जाऊन येजा तुम्ही.
तुमच्या घरात नाही ढेकणं येतं, माझ्या घरात एका ढेकणं शिरलं. डायरेक्ट नका नाही एका ढेकण शिरलं तर माझ्या घरात ढेकणं होते सगळे.
काय नाही होत.
तुमचं कसं समजतं माझ्या घर झोपायचं? मला घर नाही एकटा, आधीच मी एकटीच हो घरी.
तो नवरा करणे म्हणून चालू आहे ना.
मला गरज नाही ना कोणाची.
हा? काय काय माय बायको घरी नाही, तो नवरा घरी नाही ना, मग मस्त आपण एकमेकावर टाकून झोपू.
अहो भाऊजी, पण तुम्ही एखाद्या मंदिरात जा, इकडं शाळेत जा, तिकडं जा.
वहिनी मला मंदिरात झोप येते का?
तुमचं बाई उभा, तुम्ही काय लहान राहिली का हो आता?
आया
तुझ्या घरात ढेकणं येतं ना, तर मग बाहेर बास टाकायची.
मला आहे ना वहिनी, खरं सांगू का, मला आहे ना एकट्याला झोपच येत नाही.
ताई मी काय करू? एक तर मग शेजाऱ्याने पाहिलं ना तर मनावर म्हणतील की तुझी बायको खुशाल तू गावाला गेला का लोक घेऊन तिकडं
लाईटी बंद करून टाकू लगेच, काही लोड नको, लाईटी बंद करून झोपून दिसून काय त्याला काय वाटतं, जसं तुम्ही झोपा तेच झोपायचं त्याला काय.
ते कसं वाटते? आणि ते बायको माहीत झालं मग
ती गावाला गेली ना,
हे.
ती येणार नाही आता आठ दहा दिवस.
मग तू आठ दिवशी झोपशील का?
नाही कामाला जायचं बस जेवण खाऊन गेलो झोपायला.
नाही होत, जा एखाद्या मंदिरात गिंदिरात झोप.
नाही हो वहिनी, असं कुठे येड्यावानी करताय का काय माणसाचं काय?
अहो दररोज काय लावा आले बाई, मला भीती वाटते बरं.
कोणी काय नाही त्याच्यात काय भीती. मी काय होतो
असं कोणाच्या घरात घुसा जाऊ नये, आपलं घर येत मग झोपायचं आता.
अरे नाही ग वहिनी, खरंच मला झोप येत
तुमचं ऐकत नाही. हे धरा तुमचं पांघर ना आणि निघा.
नाही. नाही तू आले वैताग आहे बा.
तुमचा वैताग घ्या आम्हाला किती.
आजच्या दिवस केला तर सर काय झालं?
नाही नाही, सण सुन नाही काही.
हा
हम्म. जा झोपू दे मला. त्याचं काय, चला उठला की चला गोदडा घेऊन झोपायला लोकांच्या घरी. माझ्या नवरा घरी नाही, त्याला काय वाटत नाही एकटी एकटी बाई पाहून झोपायला आला. जायचं तिकडे लाख मंदिर पडले, शाळा पडल्या, त्याच्या भावाची घर येतं, ते नाही त्या दिसत.
झोपली वाटतं बघ. मला तर झोपच येत नाही. झोपली वाटतं बघ.
चल इथंच का?
नाही हो वहिनी, लय लय कुत्रे बघ सुटे मला झोपायची, मला जाऊनच देणार झोपायला.
आणि कपडे कपडे का काढायला आला? नाही नाही नाही, निघ तू, निघ बरं पहिले.
हा हा नाही नाही ते लोक
कपडे का काढायला तू?
आता मस्त नाही सोडतो. फॅन वहिनी, फॅन आहे ना?
ना आमचे फॅन बंद पडले.
नाही नाही, फॅन फॅन लावून झोपू, फॅन लावून झोपू मस्त.
अरे तू जाय बरोबर.
मला झोपच येत नाही मग माझ्या बायको नाही काय येड्यावानी करू, झोप चल. यायला काय तू नो नो झोप करत राहते माणसाला.
ते गोधड उचलायचं घरी झोप,
बरं जाऊ.
हा नाही ना, मग तर मला मग मग मी तर मंदिरात जाऊन झोपला असतो बहिणी.
मी तिकडल्या घरात जाऊन झोप. हं? मग जाय ना मंदिरात
नाही नाही नाही, मला ना मंदिरामध्ये भीती वाटते झोपायची.
मग आता.
झोप ना झोप ना झोप ना, अगं अगं झोप ना ग वहिनी.
अरे तू लहान नाही राहिला आता, मोठा झाला ना.
मग तू तू कुठं लहान आहे, झोप ना ग वहिनी. वहिनी नाही नाही, हात लावायचं काय काम नाही नाही भाई, असं नाही नाही त्याला कोण माझ्या झोप ग नको टाइमपास करू.
हात नको लावू. तू अंगावर घे, मी अंगावर नाही घेत.
पर रात उजेडत आली तरी तुझी झोप व्हाय ना.
भाई भाऊ त्या दिवसात ठेवतो आता मी.
हा झोप झोप झोप.
पण इकडे माहिती असा
हा हा ठेव. मला तर टाकलं झोप नाही ठेव.
चला मी चालली उठून.
नाही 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 नाही, हळू टाकू टाकू.
अरे पलीकडे बाई ना.
हा काका, हे दिसले का तुम्हाला?
का हो वहिनी?
मानावर दिसले का?
नाही बत गोदाड्या बेदाड्या घेऊन आला दिसला पण तो देवळापासून.
हा तेच ना मग घरात नाही आहे. मग मला वाटलं बाहेर आहे का, मी सारे तिकडं सारी गल्ली पाहिली.
अहो मला म्हण, मी त्याला विचारलं, म्हणलो का रे देवळात झोपायला चालला का? नाही म्हणलं, मी त्या मंदीच्या गोदाड्या नेऊन द्यायला चालू आहे.
कोणाच्या
मंदी मंदी कोण मंदी?
मंदीच्या घरी गेले का ते?
हा
भाई का गोदाडे घेऊन
हो ना, गोदाड्या घेऊन गेलाय तो कांद्या गोदाड्या त्या दोन काय
काय लाज सोडली बाया माणसाना. आणि त्या बायाचा नवरा नाही घरी.
आ ते काय आपल्याला माहित नाही, पण मला काय बहाना त्यानं काय केला.
काका पण तुम्ही म्हणायचं ना चाल माझ्या घरी झोपायला. तुम्ही कसे माणसं होते.
त्याला मी म्हटलं होतं चाल मा बरोबर झोपायला, तो नाही नाही ते माझ्या वहिनीच्या आहे ना गोदाड्यात नेऊन द्यायचे आहे म्हणून. आता कोणती मांदा वहिनी कोणत्या मध्ये?
मग आता मंदीच्या घरी आहे का?
हा मग तिच्या घरी जायला.
जाऊन पाहते.
हो ये.
हे माणसं लाजच नाही.
मंदे, ए मंदे, कुठं गेली गाडी? बाय बाय बाय, काय लाज सोडली बाई या माणसाना. बाय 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 बाय, काय लाज गेली बाई तुझं. बापरे, का हा उठा उठा उठा. बाई काय बाई बाई ही मंदे
मध्ये झोप झालं ना.
काय म्हणले? उठा उठा. मंदी का इथं? मी आहे मी. अहो तुम्हाला काय लाज, घर सोडून इकडे आले तुम्ही झोपायला या मंदीच्या घरी?
तू तू गावाला गेलते?
अहो तुमच्या नवऱ्या मी काढून दिले एकदा दोनदा, ते आर- ते आला देऊन झोपले.
हा होय घरी ला- लाकूड घ्यायचं ना चांगलं.
बाई मी लय काढून दिलं, तुमचा नवरा ऐकत नाही. मला जवळ झोप म्हणे, मला भीती वाटते म्हणे रात्रीची.
जवळ झोप म्हणे.
हा मला रात्रीची भीती वाटते.
हा काय काय असं कपडे काढून?
हा म्हणे मला. अहो काय झालं, माझा फॅन बंद पडत होता आणि त्यांना गरमी होत होती, मग मी कपडे काढून झोपतो म्हणून झोप आता.
बाई म्हणजे मी तुला लय चांगली समजत होते का काय तो.
अहो मी चांगलीच आहे, मी- आम्ही काय नाही केलं तसं, तुम्ही ग- गलत नका समजू आम्हाला.
अहो कपडे कुठे आहे तुमचे?
कपडे इथं त्याची.
हा कपडे कुठे?
चला.
अहो कपडे तर घाला.
ए ये इथं इथं नाही.
अहो तुम्ही मंदीच्या घरातून असे लोक काय म्हणतील?
मला खराब होईल तुम्ही आज रात्रभर झोपू दिला.
बाई काय लाज सोडली बाई माझ्या नवऱ्यानं, त्याला कुठे सोडायचं काम नाही राहिलं बाई आता.
बाई मी त्याला समजून सांगितलं पण ते ऐकत नाही.
अगं काय सांगितलं पण तुझ्या नवऱ्याला जर माहित झालं तुझं घर बरबाद होईल ना.
त्याला म्हणत मग लाईट बंद करून टाका म्हणे, कोणा माहित होणार नाही.
हा माझ्या नवऱ्याला लय बिन लाज आहे, त्याला रोजची बाई लागती ना.
हा
तू पण तुझ्या नवऱ्याला पाय तू आता जर कोणी सांगितलं ना, आता या असा गेला इथून बेगा कपड्याचा, मी पाहते त्याला घरी जाऊन, त्याला धुवून काढी ते आता.
हा हा बाई पाय बाई नवऱ्याला जाऊन
लयच लाज सोडली बाई आता काय मंदीच्या घरात चंदीच्या घरात
एकदा झोपून झोपून त्यांचं वर नाटक ऐका. त्याला किती टाइम मी बाहेर काढलं.
ते.
जाई ना ते बाई कॉलेज तुला पकडायला जाई ना. अरे
पाहतेच मी याच्याकडे आता घरी. का अजून पोट भरलंच नाही काय?
जाई ना खिडकी काय पाहिलं आता रात्रभर झोपला ना बस झाला आता.
हा पोट भरलंच नाही अजून? वा घरी. जेवढे आहे तेवढे कपडे काढ ना हाणीन तुम्हाला. थोडी फार बी लाज नाही या मंदिराला तर नाहीच पण माझ्या नवऱ्याला पण नाही.
खिडकी मी लावून घेते, ते डबल यायचं त्याला काही लाजच नाही.